नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आम्ही छान मस्त खमंग ढोकळा बनवलेला आहे. तर हा ढोकळा घरीच बनवलेला आहे आणि मार्केटपेक्षाही छान स्पंजी ढोकळा आपला तयार झालेला आहे. आमच्याकडे छान पावसाचं वातावरण असल्यामुळे मी आज ढोकळा बनवायला घेतला. तर त्यावरील जी तडक्याची रेसिपी आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ढोकळ्याची रेसिपी मी नंतर शेअर करेल. तर हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. तुम्हाला मी हा ढोकळा कट करून सुद्धा दाखवणार आहे. तर यावरील जी तडक्याची रेसिपी आहे ते आपण आता बघूया. तेलामध्ये तेल, जिरं, मोहरी टाकून त्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता आणि साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर चवीपुरतं मीठही आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हळदसुद्धा थोडीशी टाकायची आहे. हे सर्व व्यवस्थित छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपण थोडंफार पाणीसुद्धा नंतर टाकून घेऊया. तर याची कन्सिस्टन्सी आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे, कारण की ढोकळा हा गळ्यामध्ये फसतो, तर तो फसू नये आणि खाताना तो चविष्ट लागावा, चवदार लागावा आणि मुलांना देताना आपण तो तसा न देता अशा प्रकारे पाणी टाकून दिला तर त्यांच्याही गळ्यामध्ये फसणार नाही. तर त्यासाठीच हा अशा प्रकारे तडका आपण बनवायचा असतो. त्या अगोदर आपण इथे छान ढोकळा कट करून घेऊया. मी थंड झाल्यानंतरच ढोकळा कट करायला घेतला आहे. थंड झाल्यावरच आपल्याला तडका टाकायचा आहे. गरम गरम ढोकळ्यामध्ये जर आपण तडका टाकला तर त्यामधील जी स्टीम असते तर हे अशा प्रकारे आपल्याला जाळी पकडत नाही. ते स्टीम आतमध्येच राहून त्यावर आपण लगेच जर तडका टाकला तर ते मोकळं व्हायला वेळ लागतो आणि ढोकळा हा खाली बसून जातो आणि तो स्पंजी सॉफ्ट दिसत नाही. तर अशा प्रकारे आपला ढोकळा तयार झाला होता. तर त्यावरील आता सगळे मी हे पार्ट असे मोकळे करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. तर यावर आपण आता हा तडका टाकून घेऊया. तडका टाकल्यामुळे काय होईल की आपल्याला ढोकळ्याची चव ही एकदम वेगळी आणि छान लागेल. अशा प्रकारे मी सर्व ढोकळे ठेवून घेतलेले आहे. आता यावर हा सगळा तडका आपण आता स्प्रेड करून घेऊया, म्हणजे आतपर्यंत सगळ्या ढोकळ्यांमध्ये हा तडका जाईल. आणि यावर मस्तपैकी छान धनिया टाकून त्यावर खोबऱ्याचे किससुद्धा टाकून घ्यायचा आहे. दिसायलाही सुंदर दिसतो आणि चवदारही लागतो. तर तुम्ही बघा, अशा प्रकारे मी सर्व करून घेतलेलं आहे. ढोकळाही छान झालेला आहे. तुम्हाला तडक्याची रेसिपी आणि ह्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.